करार लग्नाचा rudyasparshi katha भाग सोळा. रेखाने भरल्या डोळ्यांनी महेशकडे बघितलं आणि दुसऱ्या हाताने अंगातलं सगळं बळ एकवटून त्याला धक्का दिला. तसा त्याने तिचा हात सोडला आणि तो खाली पडणार तोच रवीने त्याला पकडलं. राखी घाईतच रेखाजवळ येऊन उभी राहिली आणि तिने रेखाला मिठी मारली. अरे मूर्ख आहेस का तू? तुला मराठीत सांगितलेलं समजत नाही का? नाही म्हणते ना ती, तर मग असं जबरदस्ती करून प्रेम मिळतं का? आणि ही कोणती वागण्याची पद्धत आहे तुझी? तिचा हात बघ किती लाल झाला आहे. हेच आहे का तुझं प्रेम? अरे प्रेमात तर लोक किती बलिदान देतात. प्रेम ही किती निर्मळ भावना आहे आणि तू तुझ्या प्रेमाचा तमाशा मांडलाय. मला नाही वाटत तुझं खरं प्रेम आहे रेखावर. प्रेम असतं तर तू तिचा निर्णय आनंदाने स्वीकारला असता. पण काय करणार ना, मेल इगो. राखी रागात महेशकडे बघत बोलत होती. ए चोंबडे, तू नको आम्हाला फुकटचं लेक्चर देऊ. तू तुझं बघ आधी. रवी राखीकडे हात करत बोलला. रेखा मात्र या सगळ्यांमुळे खूप घाबरून गेली होती. तिच्या डोळ्यातून सतत अश्रू वाहत होते. ती मनात काहीतरी विचार करते आणि पुढे येते. हे बघ महेश, माझं लग्न झालंय, त्यामुळे तू माझा नाद सोडून दे आणि तू तुझं नव्याने आयुष्य सुरू कर. रेखा तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र वर काढून दाखवत बोलते. हे ऐकून रवी आणि महेश सुन्न झाले. त्यांच्यासोबतच तिथे जमलेले सगळे मुलं मुली रेखाकडे आश्चर्याने बघत होते आणि महेश तर रागाने आण आणखीनच फणफणत तिथून निघून गेला. हा सगळा प्रकार एका कोपऱ्यात उभा राहून एक माणूस व्हिडिओ रेकॉर्ड करत होता. रेखा आणि राखी घरी आल्या. आई झोपली होती, त्यामुळे त्या दोघी बाहेर येऊन बसल्या. रेखाला अजूनही महेशचं बोलणं आठवत होतं, त्यामुळे तिला दरदरून घाम फुटला. भीतीमुळे तिच्या हृदयाची धडधड वाढली होती. बघ ना गं राखी, तो महेश कसं बोलत होता. मला कधीच माझं प्रेम मिळणार नाही. त्याचं बोलणं खरंच होणार आहे. तुला तर माझ्या लग्नाचं सत्य माहीतच आहे, पण त्याने असं बोलायला नको होतं. यात माझी काय चूक आहे? मी तर त्याला याआधीसुद्धा स्पष्ट शब्दात सांगितलं होतं माझं तुझ्यावर प्रेम नाही म्हणून. रेखा डोळे पुसत बोलते. रेखा, तू पण काय गं त्या मूर्ख मुलाचं बोलणं मनावर घेतेस? तू नको जास्त विचार करू. पण मला एक गोष्ट खरोखर सांग, तुला जीजू खूप आवडतात ना? तू त्यांच्यावर प्रेम करतेस? मला तुझ्या बोलण्यातून स्पष्ट समजते. राखी रेखाकडे प्रश्नार्थक नजरेने बघत बोलते. नाही माहीत ग मला, पण ते सतत माझ्या आसपास असावेत असं मला वाटतं आणि ते माझ्याजवळ असले की खूप छान वाटतं. त्यांना सतत बघत बसावं असं मला वाटतं. ते माझ्यासोबत भांडत असले तरीही मला छान वाटतं आणि त्यानंतर परत मी माझ्या वेड्या मनाला समजावते की या नात्यात गुरफटत बसायचं नाही.
त्यांना मी त्यांच्या आयुष्यात नको आहे. त्यांना स्वच्छंदी आयुष्य जगायचं आहे. त्यामुळेच तर त्यांनी लग्नाचा करार केलेला आहे. रेखा वरती आकाशाकडे नजर ठेवून बोलत होती. राखीलाही तिचं बोलणं ऐकून वाईट वाटत होतं. ती रेखासाठी काहीच करू शकत नाही याचं तिला वाईट वाटत होतं. रेखा, मला काय वाटतं, तू तुझ्या मनातील फिलिंग्स त्यांना सांगून टाक. काय माहीत त्यांनाही तुझ्याविषयी असंच काही वाटत असेल. तेही तुझ्यावर प्रेम करायला लागले असतील. राखी रेखाकडे बघून एक्सायटेड होऊन बोलत होती. मला नाही वाटत त्यांच्या मनात असं काही असेल. अगं ते अर्णव राजपूत म्हणजे एक आगीचा गोळा आहे. माझी त्यांच्यासोबत बरोबरी होऊच शकत नाही. उगाच बरोबरी गेल करायला गेले तर चटके मलाच बसतील. त्यामुळे या गोष्टीचा विचार न केलेलाच बरा. रेखा राखीला समजावत बोलते. कसं समजावं रेखाला? मला तर मनातून असंच वाटतं की जीजूचं खरंच रेखावर प्रेम आहे, पण हे ऐकेल तर ना. राखी मनात विचार करत होती. राखी आणखी थोडा वेळ रेखाजवळ बसून तिच्या घरी निघून गेली. रेखा आणि आई एकमेकांशी गप्पा मारत होत्या. रेखाला अर्णवची खूप खूप आठवण येत होती आणि ती त्याची आतुरतेने वाट बघत होती. इकडे अर्णव फोनवर बोलत होता. त्याची एवढी हिंमत की त्याने रेखाचा हात पकडला. आता मी त्याला सोडणार नाही. त्याला एकदा नाही म्हटलेलं समजत नाही का? अर्णव रागामध्ये बोलत होता. बॉस, मी तुम्हाला एक व्हिडिओ पाठवतो, तो तुम्ही बघा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची होती. ती तुमच्या मामाची मुलगी रिया या महेशला काही दिवसापूर्वी भेटली होती, पण त्या दोघांमध्ये काय बोलणं झालं हे समजलं नाही. रॉकी शांत आवाजात बोलत होता. ही रिया त्याला कुठे भेटली आणि तू कोणत्या व्हिडिओबद्दल बोलत आहेस? अर्णव भुवया उंचावत बोलतो. बॉस, ते तुम्ही महेशवर लक्ष ठेवायला सांगितलं होतं, त्यामुळे माझा एक माणूस त्याच्या मागेच आहे आणि त्याने हा व्हिडिओ काढला आहे. आणि रिया महेशला भेटलेली मला आजच समजलं. ती कॉलेजमध्ये गेली होती. रॉकी हळू आवाजात बोल बोलला. ओके रॉकी, मला वाटतं आता तू रियावरही लक्ष ठेव. ही रिया नक्कीच काहीतरी करणार. रेखाला त्रास द्यायचा ती एकही चान्स सोडत नाही. त्यामुळे तुझं तिच्यावर ही बारीक लक्ष असू दे, अर्णव म्हणाला. आणखी थोडा थोड्या इंट्रक्शन देऊन अर्णव फोन ठेवतो. तेवढ्यात त्याच्या फोनवर मेसेज टोन वाजली आणि त्याने व्हिडिओ बघितला. व्हिडिओ बघताना त्याच्या डोळ्यातून रागाचे अंगारे बाहेर पडत होते. त्याने स्वतःच्या मुठी आवळल्या होत्या आणि त्याने रागातच भिंतीवर हात मारला. अर्णव तो व्हिडिओ वारंवार बघत होता आणि त्याला एक गोष्ट लक्षात आली. रेखाने त्याला नकार देऊन तिचं लग्न झालं असं सांगितलं. त्याला एका गोष्टीचं समाधान होतं की रेखाचा दुसरं को दुसऱ्या कोणावरही प्रेम नाही. तेवढ्यात त्याचं लक्ष रेखाच्या लाल झालेल्या हाताकडे गेलं. रेखाची अवस्था बघून त्याला असह्य वेदना झाल्या आणि तो घाईतच रेखाकडे येण्यासाठी निघाला. तेवढ्यात मॅनेजर कॅबिनमध्ये आले.
आणि एक फाईल अर्णवच्या समोर ठेवून अर्जंट मीटिंगबद्दल सांगू लागले. आता मात्र अर्णवचाही नाईलाज होता. खूप महत्त्वाची मीटिंग असल्यामुळे त्याला मीटिंगसाठी जावं लागलं. रेखाच्या आठवणीने त्याचं मन व्याकुळ झालं होतं. रात्रीचे अकरा वाजले होते. आईने आणि रेखाने जेवण केलं. औषधामुळे आईला गुंगी आली होती, पण रेखाचा मात्र डोळ्याला डोळा लागत नव्हता. ती अर्णवच्या आठवणीमध्ये झुरत होती. आज दोन प्रेमी एकमेकांच्या आठवणीने व्याकुळ झाले होते. आज त्यांना खऱ्या प्रेमाची खऱ्या अर्थाने प्रेमाची जाणीव झाली होती. हा विरह त्यांना सहन होत नव्हता. फक्त एकमेकांना बघण्यासाठी आणि आवाज ऐकण्यासाठी त्यांचे कान तरसले होते. रेखाने अर्णवला फोन केला, पण तो मीटिंगमध्ये असल्यामुळे त्याने फोन उचलला नाही. मी सांगितलं होतं संध्याकाळी घरी या म्हणून, पण माझं काय ऐकतील ना ते. आता घरी जाऊन मस्त झोपले असतील. माझ्या भावनांची काय किंमत. पण त्यात त्यांचीही चूक नाही. त्यांना माझ्याबद्दल काही वाटतच नाही. मी तर त्यांची कॉन्ट्रॅक्टवाली बायको आहे ना. पण जसं राखी म्हणत होती तसं त्यांनाही मी आवडत असेल का? तेही माझ्यावर प्रेम करत असतील का? ते मला सांभाळून घेतील का? मी जशी आहे तशीच मला स्वीकारतील का? असे अनेक प्रश्न रेखाच्या मनात येत होते. मी तर त्यांच्याबरोबर एक वर्ष काय पूर्ण आयुष्य काढायला तयार आहे. गेल्या काही दिवसांपासून ते जसे वागत आहेत, आईची काळजी घेत आहेत, मला काही हवं नको ते बघत आहेत, त्यांच्याही वागण्यात बदल झाला आहे. नाहीतर ते नुसते भांडत बसायचे, पण आता तसं नाही. पण काहीही म्हणा, त्यांच्यासोबत भांडताना खूप मजा येते. रेखा गालात हसली. ती अर्णवच्या विचारात रमली होती. बस एवढंच तर हवं असतं प्रत्येक मुलीला, आपल्या जोडीदाराचा हात आपल्या हातात आणि त्याची साथ. मी नेहमी तुझ्यासोबत आहे याची जाणीव, आणि त्यात भर तो तिच्या आईवडिलांना आपल्या आईवडिलांप्रमाणे मान देत असेल आणि त्यांची काळजी करत असेल तर तो तिच्यासाठी दुसरा देवच असतो. रेखा अर्णवच्या फोनची वाट बघत होती. फोन हातात घेऊन बसली होती. रडून रडून तिचे डोळे लाल झाले होते, पापण्या सुजल्या होत्या. तशीच रडून रडून रेखाला कधीतरी झोप लागली. मीटिंग संपून अर्णव कॅबिनमध्ये आला. रात्रीचे दोन वाजले होते आणि कामामुळे तो थकून गेला होता. अंग जड झालं होतं. तो आळस देत खुर्चीवर बसला आणि मोबाईल बघितला तर रेखाचे बरेच मिस कॉल येऊन गेले होते. आणि त्याला आठवलं, सकाळी रेखाला तो घरी येईल असं सांगून आला होता. आणि त्याच्या डोळ्यासमोर व्हिडिओमधील घटना झळकली आणि त्यांनी स्वतःच्या मुठी आवळल्या. त्याला आता पळत जाऊन तिच्या जखमेवर फुंकर मारावीशी वाटत होती. तिला प्रेमाने मिठीत घेऊ घेऊन तिचे डोळे पुसावेसे वाटत होते. मिठीत तर सोडाच, पण खूप उशीर झाल्यामुळे त्याने रेखाला फोनही केला नाही.
त्याला वाटलं ती झोपली असेल. तो मोबाईलमधला रेखाचा फोटो बघून झोपण्याचा प्रयत्न करत होता. सकाळी सकाळी रियाचा फोन वाजला होता. फोन बघताच रियाच्या चेहऱ्यावर एक खुनसी हास्य पसरलं. तिने फोन रिसीव्ह केला. मला माहीत होतं तू मला फोन करणार, रिया फोन उचलत बोलते. मी तुम्हाला मदत करायला तयार आहे. मी सोडणार नाही आता तिला. तुम्ही सांगा मला काय करायचं ते, समोरील व्यक्ती बोलली. अरे हो हो, किती घाई करतोस. आपण आज भेटू आणि ठरवू की काय करायचं ते. पण तू नीट विचार केला आहेस का? परत मागे सरकायचं नाही, रिया आनंदात बोलत होती. हो, आता मी पक्कं ठरवले. मी काही तिला सुखात राहू देणार नाही, समोरील व्यक्ती म्हणाली. समोरील व्यक्तीचं बोलणं ऐकून रिया हसतच फोन ठेवते. आज रियाच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. ती आनंदात खाली हॉलमध्ये आली तेव्हाच अर्णव ऑफिसमधून घरी आला होता. त्याच्या चेहऱ्यावर थकवा जाणवत होता. त्याने येऊन अंगातला कोट सोफ्यावर भिरकावला आणि स्वतःही सोफ्यावर बसला. अर्णव, किती वेळा सांगितले तुला, एवढ्या रात्री अपरात्री काम करत जाऊ नकोस. अरे जरा स्वतःचीही काळजी घेत जा. आई अर्णवजवळ येऊन त्याच्या डोक्यावरून हात फिरवत बोलल्या. त्याने लगेच त्यांच्या मांडीवर डोकं ठेवलं. आई, मी आज खूप दमलोय, पण तुझ्या मांडीवर डोकं ठेवलं की एकदम शांत वाटतं, अर्णव डोळे मिटून बोलत होता. अरे माझा लाडोबा, तसंच असतं. दुनियेत कुठेही जा, पण आईच्या कुशीत आल्यावर जो आनंद मिळतो ना तो कुठेच मिळत नाही. मुलाला कुशीत घेऊन आईलाही जो आनंद मिळतो ना तो शब्दात सांगणं कठीण आहे. आई त्याच्या केसांना कुरवाळत बोलल्या. आत्या, त्याला कुशीत घेऊन झोपायला तो का कुकुळं बाळ आहे का? रिया त्या दोघांकडे बघून हसत बोलत होती. तिचं बोलणं ऐकून अर्णव उठून बसला आणि तिच्याकडे रागाने बघू लागला. त्याला रॉकीचं बोलणं आठवू लागलं. अगं माझ्यासाठी तो लहानच आहे, त्यात तुला काय झालं एवढं हसायला? आई रियाला अडवत बोलल्या. नाही आत्या, मी तुम्हाला नाही हसत, मी आज खूप खुश आहे, रिया आनंदात बोलून गेली. तर तू आज एवढी खुश का आहेस? आम्हालाही सांग, आम्ही देखील तुझ्यासोबत हसत बसतो, अर्णव मध्येच बोलतो. अर्णवचं बोलणं ऐकून रिया तत मम करायला लागते. ते असंच, मी माझ्या मैत्रिणीबरोबर फिरायला जाणार आहे ना, त्यामुळे आनंदात आहे, रिया घाईतच बोलते. आता अर्णवचा तिच्यावरचा संशय आणखीनच घट्ट झाला होता आणि तो मनात काहीतरी विचार करू लागला. आत्या, रेखा कधी येणार आहे ग? खूप दिवस झालेत ना ती तिकडे गेलेली. रिया रेखाची माहिती काढण्यासाठी मुद्दाम अर्णवसमोर असे बोलते. अगं तिच्या आईला थोडं बरं वाटलं की येईल ती. तुझं काही काम होतं का तिच्याकडे? आई रियाकडे बघत बोलल्या. नाही ग आई, तिला करमत नसेल. घालून पाडून बोलायला कुणी नाही ना आता. रेखा असली की तिला त्रास द्यायला हिला मज्जा येते ना. अर्णव रियाकडे बघत रागाने बोलतो. तू तोंडात येईल ते बडबडतोस का रे? मला काहीच गरज नाही तिच्यासोबत भांडायची. मी तर सहजच विचारलं, पण तू मात्र बायकोचा बैल झालाय. रिया अर्णवकडे बघत तोंड वाकडं करत बोलते. रियाचं बोलणं ऐकून अर्णवला राग येतो आणि तुझं तोंड जर खापराचं असतं ना तर आतापर्यंत फुटून गेलं असतं. हे तुझ्यासारख्या मूर्खाला कोण समजावणार? अर्णव रागात बोलतो. तू स्वतःच बघ अगोदर, तूच आहेस मूर्ख, कारण मूर्खाला सगळे मूर्खच दिसतात. रिया अर्णवला चिडवत बोलते. अर्णव तिच्याकडे बघून नकारार्थी मान हलवतो. तिच्यासोबत बोलण्यात काहीच अर्थ नाही असा विचार करत तो रूममध्ये निघून जातो. रेखा सकाळी उठली. तिला आज कॉलेजला जाण्याची अजिबात इच्छा नव्हती. तिने आईसाठी आणि तिच्यासाठी नाश्ता बनवला. आईला नाश्ता आणि मेडिसिन देऊन ती नाश्ता करायला बसली. तिने मोबाईल हातात घेतला. रात्री मी त्यांना एवढे फोन करूनही त्यांनी मला साधा एक फोनही केला नाही, यास याचं तिला वाईट वाटत होतं. चेहरा सुकलेल्या फुलासारखा कोमेजून गेला होता. आता मीही फोन करणार नाही असा विचार करत रेखा नाश्त्याची प्लेट हातात घेऊन नाश्ता फक्त चमच्याने चिवडत होती आणि आई तिच्याकडे बघत होती. खूप दिवस झाले रेखा इकडे आल्यामुळे तिला अर्णवची आठवण येत असेल असा विचार आई मनात करत होती. रेखा, आता मला बरं वाटतंय. मला वाटतं तू आता तुझ्या सासरी जावं. असं माहेरी खूप दिवस राहणं चांगलं दिसत नाही. तू आजच जावई बापूंना फोन करून बोलावून घे आणि तू तुझ्या सासरी जा. आई रेखाकडे बघत बोलत होती. अजिबात नाही. तू जोपर्यंत पूर्ण बरी होत नाही तोपर्यंत मी जाणार नाही जाणार नाही. रेखा तिच्या विचारांच्या तंद्रीतून बाहेर येत बोलते. हो का? तर मग किती वेळापासून नाश्ता फक्त हातात घेऊन बसलीस? मला काही कळत नाही.